महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी, ठाकरेंचे शिलेदार 100% निवडून येणारच. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत आणि साथ देणारे नेते मात्र विजयाच्या उंबरठ्यावरती येऊन ठेपलेले आहेत आणि त्यांचा या ताज्या सर्वेनुसार विजय हा जवळपास आजच निश्चित झालेला आहे. ठाकरेंना साथ देणे, त्याचबरोबर ती जनमतांचा आदर करणे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. तर ठाकरेंची साथ सोडणाऱ्या मात्र आमदारांचे चांगलेच धाबे दणाणलेले आहेत. यामध्ये दिग्गजांचा, मंत्र्यांचा सुद्धा पराभव हा जवळपास निश्चित मानला जातोय. उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी संपूर्ण देशातील यंत्रणा कामाला लागली, मात्र ठाकरे हार मानायला तयार नाहीत आणि तीच डोकेदुखी भाजप पुढे झाल्याने अनेक अडचणी भाजपला या ठिकाणी येताना दिसत आहेत. नक्की ते ठाकरेंचे कोणते शिलेदार आहेत जे निवडून येणार आहेत 100%, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर ती चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघूया नक्की कोण आहे ते उमेदवार. पहिलं नाव आहे कैलास पाटील, धाराशिव विधानसभा क्षेत्रातून उद्धव ठाकरेंना साथ देण्यासाठी रस्त्यातून परत आलेले. दुसरे एक उमेदवार नितीन देशमुख, बाळापूर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी. तर तिसरे आहेत राजन साळवी, वैजापूर या ठिकाणी यांना अनेक त्रास देण्यात आले. मुंबईमधून सुनील प्रभू दिंडोशी विधानसभा मतदारसंघातून विजय होताना दिसत आहेत. तर विलास भुमरे या ठिकाणी भुमरे पाटील यांच्या मुलाचा पराभव करत दत्ता गोर्डे विजय होणार. तर या ठिकाणी मंत्री दीपक केसरकर यांचा पराभव करत राजन तेली यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. तर दुसरीकडे वैजापूरमधून दिनेश परदेशी या ठिकाणी रमेश बोरनारे यांचा पराभव करतील. उन्मेष पाटील चाळीसगावमधून ठाकरेंची साथ देणारे भाजपची साथ सोडणारे उन्मेष पाटील विजयी. डॉक्टर राहुल पाटील परभणीमधून हॅट्रिक करतील, जवळपास हे निश्चित झालेलं आहे. तर वांद्रे पूर्वमधून प्रथमच निवडणुकीला उभे राहिलेले वरुण सरदेसाई यांचा विजय निश्चित आहे. ठाकरेंची साथ सोडणार नाही, अडचणीत सोडणार नाही असं म्हणणारे शंकरराव गडाख नेवाशातून विजय होणार. त्याचबरोबर ती महेश सावंत दादर माहीमची निवडणूक अतिशय रंगतदार ठरून असून संपूर्ण देशाचं लक्ष या ठिकाणी आहे. महेश सावंत यांचा विजय होताना या सर्वेमधून दिसून येतोय. तर सुनील प्रभू या ठिकाणी संजय राऊत यांचे बंधू विक्रोळी विधानसभा मतदारसंघातून विजयाची मिळवतील. तर आदित्य ठाकरे वरळीमध्ये आदित्य ठाकरेंना हरवण्यासाठी प्रयत्न, मात्र आदित्य ठाकरे विजयी होताना दिसत आहेत. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा. धन्यवाद.